N S B digital Marathi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण मान्सून हवामान विभागातर्फे आनंदाची बातमी आहे, शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी आहे की मान्सून यंदा लवकरच आपल्या महाराष्ट्राला धडकणार आहे. तर एकतीस मे रोजी मान्सून केरळमध्ये दाखल होण्यासाठी परिस्थिती अनुकूल आहे. तर पा सात तारखेला मान्सून हा गोवा किनारपट्टीवर धडकणार आहे. महाराष्ट्रात अकरा ते बारा तारखेला संपूर्ण महाराष्ट्र हा मान्सूननी व्यापला जाणार आहे. अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती होती. यंदा पावसाळा चांगला राहणार आहे असे संकेत हवामान विभागातर्फे देण्यात येत आहे. तर मान्सूनबाबत ही महत्त्वाची अपडेट होती. मित्रांनो, नवीन असाल तर आपल्या N S B digital Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ही धन्यवाद मित्रांनो.